चैतन्य दुर्गे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. याबाबत सविस्तर बातमी अशी की, हिंगोली येथील माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा शिवसेना उपजिल्हा प्रमुख डी. के. दुर्गे यांचे चिरंजीव चैतन्य दुर्गे यांचा वाढदिवस दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला जातो. यावर्षी देखील चैतन्य दुर्गे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील मौजे कामठापाटी परिसरामध्ये संत दुधाधारी माता संस्थान, कामठा फाटा या ठिकाणी चैतन्य दुर्गे यांच्या वाढदिवसानिमित्त अन्नदान तसेच फळे वाटप करण्यात आले. यावेळी दीपक जाधव कुर्तडीकर, डी. के. दुर्गे, सचिन दुर्गे, सुभाष सातव यांच्यासह चैतन्य दुर्गे यांचे कुटुंबीय व मित्रपरिवार यांची यावेळी उपस्थिती होती.
आमचे मित्र मनमिळाव आहेत आणि आज जिल्हा परिषद उपाध्यक्ष माननीय श्री डी. के. दुर्गे साहेब यांचे चिरंजीव चैतन्य दुर्गे यांचा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. संत दुधाधरी माता संस्थान, कामठा फाटा या ठिकाणी अन्नदानाचे वाटप व फळ वाटप करण्यात येत आहे आणि खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा चैतन्य दुर्गे यांना.